शिवपुत्र स्वराज्याचे धाकले धणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून लाख मराठा प्रतिष्ठान आणि दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे रामशेज किल्ल्यावर बीज उधळण उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या उपक्रमास मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोक कदम, राजू शिंदे, राजेंद्र शेळके, राजेंद्र सोमवंशी आदी उपस्थित होते. प्रारंभी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून रामशेज किल्ल्यावर वनराई फुलावी आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या किल्ल्याचे पावित्र्य कायम राखले पाहिजे म्हणून इथे बीज उधळण उपक्रमाचे आयोजन केल्याची माहिती अशोक दुधारे यांनी दिली. यानंतर विविध शाळेतील मुलांनी रामशेज किल्ल्यावर चढाई करून ठिकठिकाणी बीज पेरले. सुमारे पस्तीस हजार बिया अर्थात सीड बॉल्स टाकण्यात आले. नुकताच पाऊस पडून गेल्यानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण पसरलं होतं. विद्यार्थ्यांनी किल्ल्यावरील अनेक भागात बीज रोवून वृक्ष लावा वृक्ष जगवा असा संदेश दिला. या प्रसंगी विजया दुधारे, अविनाश वाघ, शैलेश रकिबे यांच्यासह सदस्य उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.